जुन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार, कट्टर HindutvawadiNetritva, तरुणांचे आधारस्तंभ शिवदर्शन बंडू उर्फ लक्ष्मीकांत खत्री या तरुण उमेदवारांनी निवडणुकीसंदर्भात नागरिकांना आवाहन करताना म्हटले, मला घरावर पाटी लावण्यासाठी नगरसेवक व्हायचे नसून जनतेसाठी काम करायचे आहे. पाहूया त्यांनी अजून काय सांगितले.
जुन्नर सार्वत्रिक निवडणुकीतले जे सहा अ चे उमेदवार आहेत शिवदर्शन लक्ष्मीकांत उर्फ बंडू खत्री, ते सांगतील का या पदासाठी, नगरसेवक पदासाठी ते कसे योग्य आहेत ते.
नमस्कार सर्वांना, प्र- सर्वप्रथम जय महाराष्ट्र. जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना या पक्षाची जी मुहूर्तमेढ रोवली गेली तळागाळापर्यंत, त्यात स्वर्गीय आप्पासाहेब जोगळेकर, स्वर्गीय रामशेठ काजळे, स्वर्गीय शंकरकाका काजळे, तसेच स्वर्गीय माझे वडील लक्ष्मीकांत उर्फ बंडू खत्री असे अनेक शिवसैनिक जे आता आपल्यात नाही आहेत. तसेच अ, दौलत शेठ जाधव, यशवंत काका माळवे अ- आणि अनेक जे शिवसैनिक आहेत, चंद्रकांत डोके यासारखे जे हाडाकाडाचे शिवसैनिक आहेत, यांनी सर्वप्रथम जुन्नर तालुक्यात शिवसेना आणून ती तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. दोन हजार अकरा साली शिवसेनेचा सर्वप्रथम अ, जनतेतून नगराध्यक्ष, सॉरी, एडिट करा, दोन हजार एकला ते थोडं एडिट करायला.
दोन हजार एकला झाला ना? बोल.
दोन हजार अकरा साली शिवसेनेची सत्ता जुन्नर शहरावर आली. त्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली. तसेच दोन हजार सोळा साली शिवसेनेचा सत्ता जुन्नर नगरपालिकेवर आली. नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून आले. स-, सर्वप्रथम ज्यावेळेस नगराध्यक्ष वगैरे निवडून आले त्यावेळेस प्रचंड विकास कामं या जुन्नर शहरात शिवसेनेच्या माध्यमातून झाली. सर्वात मोठाचा स-, सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न पाणी प्रश्न. त्या संदर्भात आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून प्रशासनाला योग्य ते कार प-, पाठपुरावा करून पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं. परंतु काही काळात प्रशासनाचाही मिसमॅच मॅनेजमेंट झाल्यामुळं आम्ही उपोषण केले होते, आंदोलन केले होते. त्यानंतर ही पाणी प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असल्यामुळे जुन्नर शहरासाठी माणिकडोह धरणातून बंदिस्त पाईपलाईन करण्याचा प्रस्ताव शिवसेनेच्या काळातून मंजूर झाला. त्याचं आत्ता सत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे.
तुम्हाला जो काही मतदारसंघ मिळालेला आहे सहा अ हा, तर हा संमिश्र मतदारसंघ आहे. विविध समाजाचे लोक त्या ठिकाणी आहेत. तर त्या नागरिकांमध्ये तुमचा जन्मच या ठिकाणी झालेला आहे. त्या नागरिकांमध्ये आपला वावर कसा आहे आणि त्या वावराबरोबरच आपले त्यांचे रिलेशन जे काय आहेत एवढ्या वर्षाचे, तर त्याच्यामध्ये एकदा प्रयत्न तुमच्या काकांनी पण केला होता, रामचंद्र खत्री म्हणून. त्यावेळेला पण त्यांना थोडंसं अपयश आलं होतं, पण त्याच्यामध्ये आता पुलाखालून बरंचसं पाणी निघून गेलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे या समाजकार्यामध्ये सामील आहात. आपण समाजकार्यामध्ये काय काय केलंय, आपण शहराध्यक्ष पण होता, त्याबद्दल सांगा.
दोन हजार अठरा साली शिवसेना पक्षाने आमच्या परिवाराला न्याय दिला. दोन हजार सोळा साली मी नगरपालिका निवडणुकीत उमेद उमेदवार म्हणून इच्छुक होतो, पण त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस आमची पक्षाची निष्ठा, आमच्या वडिलांनी सांगितलं की आपल्याला यावेळेस नाही, आपण जो दुसरा उमेदवार आहे राजेंद्र करपे यांना तू पक्षाला जाऊन सांग की यांना उमेदवारी देऊन टाका. आणि आम्ही प्रामाणिकपणे त्यावेळेस त्यांचं काम केलं. त्यांना थोड्या मतावरून अपयश आलं, परंतु ज्यावेळेस परत पक्षाने शहर प्रमुख पदाची मला सर्वात कमी वयात संधी दिली, त्या माध्यमातून मी अनेक कामं लोकांची केली. म्हणजे तहसीलमधली कामं असतील, पोलीस स्टेशनमधले असतील, लायसन्सच्या संदर्भात काही कामं असतील, व्यावसायिक वर्गाची जे काही समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि जर स संबंधांचा विषय असला परि जनसंपर्क, तर तरुण वर्गात माझा जनसंपर्क चांगला आहे. तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ या लोकांसोबतही माझं बोलणं चालणं नेहमी असतं. मी गणेशोत्सव मंडळ किंवा नवरात्र मंडळ यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत सामाजिक कार्य करत असतो.
तर हे कार्य करत असताना आपल्याला जे काही समाजामधून मान मिळतो, स्थान मिळालं मिळालेलं आहे, त्याचाच विचार करून बहुतेक तुम्हाला शिवसेनेने या वेळेला संधी दिलेली आहे. या संधीचं सोनं आपण कसं करणार आहात? कारण नगरपालिकेमध्ये वारंवार भ्रष्टाचाराचे विषय येतात, त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आपण कसा आवाज उठवणार
शंभर टक्के भ्रष्टाचाराबद्दल आम्ही आवाज उठवणार आणि जे काही कामं असतील ते ट्रान्सपरन्सी असेल. जनता, लोकनियुक्त नगरसेवक, नगराध्यक्ष तसेच प्रशासन आणि जितके जास्तीत जास्त ट्रान्सपरन्सी आपल्याला ठेवता येईल त्या संदर्भात आपण नक्कीच काम करू. आणि राहिला दुसरा विषय तर आपल्याला लोक आपल्याला नाव लावण्यासाठी नाही जायचं, लोकांची कामं करण्यासाठी जायचंय.
आहात? बरेचसे नगरसेवक आपण बघतोय आता खर्च भरपूर करतायत, त्यांची एकच इच्छा आहे की आमच्या घराला पाटी लागली पाहिजे. तर तुमचा काय उद्देश आहे नगरसेवक होण्याचा?
ज्यावेळेस आपण काही ठिकाणी प्रशासनात जातो, प्रशासनात आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याकडे लोकांची कामं येत असतात, पण काही ठिकाणी प्रशासन शेवटी सत सत्ता, ज्याची लाठी त्याचाच सगळ्या गोष्टी आहेत, ज्याची लाठी त्याचीच भैस, त्या हिशोबाने प्रशासन पण दखल घेत नाही व्यवस्थित. तर आपण तिथं गेल्यानंतर शंभर टक्के तळागाळातल्या ते सगळ्या लोकांपर्यंत त्यांची कामं कशी मार्गी लागतील याच्यासाठी आपण प्रयत्न नक्की करणार आहे. आणि त्याचा कामाचा अनुभव मला शंभर टक्के आहे. माझ्या वडिलांच्या माध्यमातून, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, तसेच जे आपले नगरसेवक निवडून आले होते त्यांच्या माध्यमातून आपण अनेक कामं केली. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळात शिवसेनेची सत्ता राहिली, परंतु मध्यंतरीच्या काळात प्रशासन निवड बसल्यामुळे अनेक म्हणजे अनेक प्रकल्पांना जिथं गरज नव्हती तिथं ते ते प्रकल्प केले गेले. म्हणजे साईड पट्ट्या भरायला पन्नास पन्नास लाखाची कामं मंजूर केली, गरज नसताना, म्हणजे जनतेचा पैसा.
हाच भ्रष्टाचार जो आहे याच्यावर निर्बंध आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात की नाही?
हो, शंभर टक्के करणार. आणि त्यातल्या त्यात आपल्याला स्वच्छता, शैक्षणिक आणि आरोग्य आणि पाणी या ज्या चार गोष्टी आहेत यासाठी आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारचं एक विजनरी काम करून आपल्याला लोकांच्या समस्या सोडवायच्या आहेत. तसेच आता जो माझा जो प्रभाग आहे सहा नंबर प्रभाग, इथं दिवसेंदिवस रहदारी वाढते, पार्किंगची एक मोठी समस्या आहे. आपल्याला त्यासाठी काय उपाययोजना करता येईल, कारण या भागात तशी प्रतिष्ठित प्रसिद्ध दुकानं आहेत, पण दिवाळी किंवा इतर दिवशी इथं पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा सर्वात मोठा प्र-, प्रश्न तयार होतो. तर त्यासाठी आपण एक समविषम पद्धत, म्हणजे पुण्यात ज्या सिस्टीम आहेत लोकांना सहकार्यात घेऊन व्यापारी वर्गांना विचारून की आपल्याला कशा पद्धतीत त्याच्यावर मार्ग काढता येईल, तर त्यासाठी निश्चितच आपण आता जे रस्त्यात काही खांब आहेत तर ते आपण अंडरग्राऊंड आपल्याला काय करता येईल का शासनाच्या माध्यमातून, त्याच्यावर आपण निश्चित विचार करू, त्याच्याकडे जा-, आपली जागा वाढेल, त्याचं पार्किंग समविषम तारखेला होईल आणि व्यावसायिक वर्गाला याचा शंभर टक्के फायदा होईल.
आता आपण जे काय महाविकास आघाडीतून उभे आहात, शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे साहेब, तर प्रचारामध्ये आता फक्त तीन दिवस राहिलेले आहेत. या तीन दिवसांमध्ये स्टार प्रचारकांच्या काही सभा, पदयात्रा असं काही नियोजन तुमच्याकडून झालेलं आहे का? त्याबद्दल थोडंसं सांगा.
शंभर टक्के आमचे वरिष्ठ नेते जे आहेत सचिन भाऊ आहेर, खासदार अमोलजी कोल्हे, सत्यशीलदादा शेरकर, तसेच आमचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे यांची यांच्या सर्व चर्चा होतात आणि त्या आदेशानुसार आम्हाला खाली सांगितलं तर शंभर टक्के आम्ही प्रचाराची यंत्रणा राबवतोय. सध्या आमचा जास्त भर हा प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा आहे, कारण शेवटी मतदारापर्यंत पोहोचलो नाही तर निवडणुकीचा निकाल वेगळा होऊ शकतो. तर आमचा शंभर टक्के प्रयत्न हा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आहे आणि त्यांच्या
काय आवाहन करताय तुम्ही मतदारांना?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की आपण उमेदवार निवडून देताना जनसामान्यातले, तळागाळातले चोवीस तास उपलब्ध असणारे असे लोकांना निवडून द्या. तसेच आपण नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार देणार आहोत तो हा सुशिक्षित असावा, त्याला एक विजन असावं, तो आज निवडणूक आली म्हणून लोकांमध्ये येणारा नसावा, त्यांच्या त्यांची एक स्वतःची ओळख आहे असे उमेदवार आपण निवडून द्यावे. त्यांच्या पतिदेवांची ओळख आहे म्हणून आपण मतदान करणं असं करून
सध्या तुमच्या विरोधामध्ये जे काही उमेदवार आहेत ते नुकतेच पक्षांमध्ये आलेले आहेत, त्यांचं त्याच्यामध्ये काही डिवोशन आहे की नाही या संदर्भामध्ये स्वतः जनता संभ्रमामध्ये आहेत, त्याबद्दल आपण विरोधकांबद्दल आपण काय सांगाल?
नाही. आता आमचं तर पहिलं विजन असं होतं, आम्हाला कोणावर टीका करायची नाहीये, आम्हाला लोकांची कामं करण्यासाठी जायचं आहे. त्यामुळे असं काही हे नाही आहे आमच्या विचारात.
पण टीका नाही केली तर लोक तुमच्यामध्ये जे साम्य आहे किंवा बा दोघांमध्ये काय फरक आहे हे मतदारांना कसं कळणार? त्याबद्दल थोडंसं बोललंच पाहिजे आपण.
नाही, मग असं करताना आपण सर्वप्रथम शांत, संयमी, कोणाशी वाद नसलेला.
पण शिवसेना पक्षाची जी काही पूर्वीपासूनची भूमिका आहे ती आक्रमक आहे. ती आक्रमकता आपल्यामध्ये केव्हा येणार?
शंभर टक्के आमच्यात आक्रमकता आहे, त्यामुळं त्याच्यात तर काय दुमत नाहीये. पण आमची आक्रमकता ही लोकांच्या कामासाठी आहे. जर कोणी सांगून जर काम होत नसेल तर बाळासाहेबांच्या शब्दाप्रमाणे कानाखाली आवाज कानाखाली आवाज काढूनच काम केले जाईल, हे एवढं तुम्हाला मी ग्वाही देतो.
तर हे होते सहा जुन्नर नगरपालिका परिषदेच्या निवडणुकीतील सहाचे उमेदवार शिवदर्शन बंडू उर्फ लक्ष्मीकांत खत्री यांनी शिवसेनेची जी काही पायामुळं या ठिकाणी रोवली गेली तिथपासून तर आतापर्यंतचा इतिहास सांगितला आहे. ज्या ज्या वेळेला सार्वत्रिक निवडणुका झाल्या, नागरिकांमधून ज्या ज्या वेळेला नगराध्यक्ष निवडले गेले तर त्या त्या वेळेला ते शिवसेनेचे निवडले गेलेले आहेत. त्यामुळं शिवसेनेचा मतदार जो आहे, बाळासाहेबांना मानणारा जो मतदार आहे तो या ठिकाणी आहे तसाच आहे, तो कुठेही हललेला नाहीये. हा त्यांच्या बोलण्यातून विश्वास व्यक्त होतोय. तर पाहूया आता सहा मधले आणि जुन्नर शहरातले जे काही मतदार आहेत ते उबाठा गट आणि शरदचंद्र पवार यांची जी काही तुतारीचे जे उमेदवार आहेत यांना कशा प्रकारे मतांचा जोगवा देते. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.